अनेक वर्षांपूर्वी एक मुलगा आपल्या आजीबाबांना भेटायला गावी जातो. आजीबाबांसोबत मनमुराद आनंद तो घेत असतो. असंच एकदा आजीबाबांसोबत तो गप्पा मारत असताना आपल्या बाबांना विचारतो, बाबा मला खूप मोठं व्हायचं आहे, मला खूप यशस्वी व्हायचं आहे. यशस्वी होण्याकरिता काय करावं लागतं याविषयी मला थोडक्यात आपण माहिती सांगाल का, मला मार्ग सांगाल का, यशस्वी होण्यासाठी काय करावं लागतं? त्यावेळी त्याचे जे आजोबा आहे त्यांनी सांगितलं की तुला याचे सर्व जे मार्ग आहेत ते मी सांगतो. दुसऱ्या दिवशी त्याचे आजोबा आणि तो छोटासा मुलगा एका दुकानात गेले. बाजारात गेल्यानंतर त्यांनी दोन झाडं विकत घेतली. दोन झाडं विकत घेतल्यानंतर तो मुलगा आणि आजोबा ते दोन्ही झाडं घेऊन घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी एक जे झाड आहे ते घरामध्ये लावलं आणि दुसरं झाड हे घराच्या बाहेर लावलं. त्यानंतर त्याचे आजोबा त्या मुलाला विचारतात की या दोन झाडांमध्ये कोणतं झाड हे मोठं होईल? त्यावर तो मुलगा उत्तर देतो की आपण जे घरामध्ये झाड लावलेलं आहे ते झाड खूप मोठं होईल, कारण त्याला कोणतेच संकट नाही आहे आणि संकट नसल्यामुळं ते झाड चांगल्या प्रकारे वाढेल, त्याला ऊन, वारा, पाऊस, त्याचप्रमाणे जे काही जनावरं बाहेर फिरत असतात यांचा कुठलाही धोका नाही, त्याला वर त्याला वेळेवरती पाणी मिळेल, सर्व त्याची देखभाल ही वेळेमध्ये होत राहील. आणि त्यामुळं मला वाटतं की घरामध्ये आपण जे झाड लावलेलं आहे ते खूप मोठं होईल आणि जे बाहेरचं जे झाड आपण घराबाहेर लावलेलं आहे त्याला मात्र खूप सारं ऊन लागेल, पाऊस आल्यानंतर ते पावसामध्ये मोडण्याची सुद्धा शक्यता आहे, वारा खूप आल्यानंतर त्या ठिकाणी देखील ते मोडण्याची शक्यता आहे, जास्त पाऊस झाल्यामुळे ते खराब देखील होऊ शकतं. त्याचसोबत त्याला विविध किडे लागण्याची देखील शक्यता आहे, कीटक लागण्याची शक्यता आहे आणि त्याचसोबत विविध लहान मुलं असतील, जनावरं असतील यांच्याकडून देखील ते मोडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण जे घराच्या बाहेर झाड लावलेलं आहे ते नष्ट होण्याची जास्त शक्यता आहे आणि घरामध्ये जे झाड लावलेलं आहे ते पटकन मोठं होईल असं मला वाटतं. आणि घराच्या बाहेर जे झाड लावलेलं आहे त्याला कोणतेच जा सर्वात जास्त संकट असल्यामुळे ते नष्ट होईल, ते काही लवकर मोठं होणार नाही. असं जेव्हा त्या छोट्या मुलाने आजोबांना सांगितल्यानंतर आजोबांनी सांगितलं, चालेल, आपण याचं उत्तर जे आहे ते काही वर्षांनंतर शोधूयात.
त्यानंतर काही वर्ष गेले. काही वर्ष गेल्यानंतर पुन्हा त्या मुलाने आजोबांना विचारलं की आजोबा, मी तुम्हाला काही वर्षांपूर्वी विचारलेलं होतं की यशस्वी होण्याकरिता कोणते मार्ग असतात, यशस्वी होण्याविषयी मला माहिती सांगा. त्यावेळेस त्याचे आजोबा म्हणाले, ठीक आहे, आता तो वेळ आलेला आहे. आपण काही वर्षांपूर्वी दोन झाडं विकत घेतलेले होते आणि त्यातलं एक झाड आपण घरामध्ये लावलेलं होतं आणि एक झाड घराच्या बाहेर लावलेलं होतं. ते दोन्ही झाडं आता आपण बघायला जाऊयात. जेव्हा तो मुलगा आणि त्याचे आजोबा दोन्ही झाडं बघायला जातात तर सुरुवातीला त्यांनी जे घरामध्ये झाड लावलेलं होतं ते झाड बघतात आणि त्यानंतर जे घराच्या बाहेर झाड लावलेलं असतं ते जेव्हा ती बघतात तर त्यावेळेस त्याच्या ते झाड बघून तो मुलगा आश्चर्यचकित होतो. त्याला जी कल्पना त्यांनी केलेली असते की घरामध्ये जे झाड आपण लावलेलं आहे त्याला कुठल्याच पद्धतीचं कोणतंही संकट नाही आहे आणि त्यामुळे ते झाड मोठं होऊ शकतं. परंतु त्याने जो तर्क लढवलेला होता, त्याने जे विचार केलेला होता त्याच्या उलट त्याला पाहायला जेव्हा मिळालं तर त्याला एक आश्चर्याचा सुखद धक्का असा ब बसला. त्याने जेव्हा घराच्या बाहेरचं जे झाड बघितलं तर ते झाड अत्यंत विशाल असं त्याला झाड पाहायला मिळालं आणि घरामध्ये जे झाड लावलेलं होतं ते अत्यंत छोटं झाड त्याला पाहायला मिळालं. यावेळेस त्याचे आजोबा त्याला सांगतात की ह्या झाडाप्रमाणेच आपल्या आयुष्यामध्ये जोपर्यंत आपण आपल्या कम्फर्ट झोनमध्ये असतो तोपर्यंत आपला आपलं जे टार्गेट आहे ते आपल्याला अचीव करता येत नाही, आपल्याला टार्गेट आपलं सेट करता येत नाही. ज्यावेळेस आपण हा कम्फर्ट झोन ब्रेक करतो त्यावेळेस आपण आपलं टार्गेट हे अचीव करू शकतो. याच पद्धतीने हे घरामध्ये जे झाड लावलेलं होतं त्याला कोणत्याच संकटांना तोंड द्यावं लागलं नाही. पर्यायाने हे झाडाची उंची आणि वाढ ही ज्या या घराबाहेर लावलेल्या झाडापेक्षा ही लहान राहिली. परंतु घराच्या बाहेर आपण जे झाड लावलेलं होतं त्याला विविध संकटांना तोंड द्यावं लागलं, त्याला खूप स्ट्रगल करावा लागला आणि प्रत्येक स्ट्रगलमध्ये, प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक समस्येमध्ये ते झाड आणखीन जास्त ताकदवर होत होतं, पॉवरफुल होत होतं, त्याची शक्ती ही आणखी वाढत होती. जेवढे त्यांनी संकट हे सोसले त्याला ते संकटातून जेव्हा जेव्हा तो बाहेर पडत गेला तसं तसं ते झाड हे जास्त आणखी ताकदवर होत गेलं, मोठं होत गेलं. आणि याच पद्धतीने आयुष्यामध्ये सुद्धा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ही संकटं जेव्हा येतात तर त्या संकटाला न घाबरता त्या संकटाला तोंड देण्याची ताकद आपल्यामध्ये निर्माण करायची असते आणि ते जे संकट आहे त्याच्याकडे पॉझिटिव्हली पाहून ते संकट, त्या संकटातून कसं आपल्याला त्याच्यावरती मात करता येऊ शकतं, त्या संकटावरती कसं समस्या त्या सोडवता येतील याचा एक योग्य मार्ग शोधून त्या समस्या सोडवल्यानंतर आपली ताकद जी आहे हे आणखी वाढत असते. आणि पर्यायाने आता हे जे घराबाहेर लावलेलं झाड आहे याच्यावरती कितीही मोठे आघात झाले, कितीही मोठा पाऊस आला, कितीही वारं आलं, कितीही विजा चमकल्या तरी देखील या झाडाला आता काही होऊ शकत नाही. त्याच पद्धतीने आयुष्यामध्ये ज्या माणसाला सर्वात जास्त संकटांना सामोरं जावं लागतं तेवढा तो माणूस हा ताकदवर झालेला असतो. आणि भविष्यामध्ये काही दिवसांनंतर या समस्यामधून जेव्हा तो या सर्व स-, समस्या तो सोडवतो त्यावेळेस तो अशा एका स्टेजला जाऊन पोहोचतो की कितीही मोठं संकट आलं तरी त्या माणसाला कुणीही हरवू शकत नाही. एवढी ताकद त्या व्यक्तीची वाढलेली असते, एवढा मोठा तो व्यक्ती झालेला असतो. आणि हेच यशस्वी होण्याचं सर्वात मोठं कारण आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण जेवढ्या समस्या येतील त्या समस्यांकडं दुःखी न होता आनंदाने आपल्याला ही समस्या आणखी ताकदवर बनवण्यासाठी आलेली आहे अशा नजरेतून आपण जेव्हा बघतो तर आपला पॉझिटिव्ह दृष्टिकोनामुळं आपण जास्तीत जास्त आणखी ताकदवर होत जातो आणि आपलं टार्गेट जे आहे ते आपण अचीव करू शकतो. तर या गोष्टीवरून आपल्याला हे समजतं की आयुष्यामध्ये प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये जेव्हा संकट येतात त्यावेळेस आपण न घाबरता त्या संकटांना सामोरं गेलं पाहिजे. त्याला पॉझिटिव्हली बघून त्या संकटातून आणखी जास्त पद्धतीने चांगला मार्ग काढून आपलं टार्गेट आपण अचीव केलं पाहिजे. आणि एक अशी वेळ येते की ज्यावेळेस या सर्व सं-, समस्या संपतात आणि त्या समस्या संपल्यानंतर आपण एवढं ताकदवर झालेलो असतो की किती मोठं संकट आलं तरी आपल्याला काही होऊ शकत नाही, एवढी ताकद आपली वाढलेली असते. त्यामुळे संकट आले तर कुणीही घाबरून जायचं नाही, त्याच्यातून समस्या काढायचा, आपलं काम करत राहायचं, प्रामाणिकपणे आपलं काम करत राहायचं, सर्व गोष्टी या निश्चित व्यवस्थित होत राहतात.